चला मित्रांनो, आता आपण दम अंडा दम बिरयानी बनवून पाहू. खूप छान पद्धतीने बनवून पाहू आणि तुम्ही पण बनवून बघा. चला मित्रांनो, आता आपण दम बिरयानी बनवून पाहू. मस्तपैकी दम बिरयानी आज बनवली बनवणार आहे आपण. तर आपण चला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे आज आपण बनवणार आहे बिर्याणी. बिर्याणी म्हणजे अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणीसाठी काय काय लागणार साहित्य दाखवतो तुम्हाला. पहिलं लागणार आहे कांदा. हे कांदा एकदम बारीक कापलेला आहे. आणि बिर्याणीचे तांदूळ घेतलेले आहेत, बिर्याणीचे तांदूळ आणि टमाटे घेतलेले आहेत, टमाटे टमाटे आणि हे अंडे आहेत ना आपण तळून घेतलेले आहेत, तळून एकदम फा फ्राय करून कडक करून घेतलेले आहेत. आणि हे सर्व बिर्याणी मसाला, लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर आणि लसूण लसूण पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट आहे. आणि हे घेतलेले दही, दही टाकायचं आपल्या बिर्याणीमध्ये. आणि घेतलेले कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी, मीठ आणि तेल, हे तेल घेतलेले. आणि आता आपण बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण टाकूया तेल. सिंपल डिश आहे आणि मी शिंगतेल वापरलेलं आहे. शिंगतेल पाच तेल पाच चमची तेल घेतलेलं, मोठ्या चमची तेल घेतलेलं आहे. आणि आता आपला तेल गरम होऊ द्या.
त्याला बारीक कर. हा, गरम.
आणि सर्वप्रथम आपण टाकूया लसूण. आणि बिर्याणीला लसूण जास्त लागते, बिर्याणीला लसूण जास्त लागते. आणि बिर्याणी झाली का आपण टाकणार आहे कांदा, कांदा टाकणार आहे कांदा. आणि कांद्यामध्ये सर्वप्रथम आपण टाकणार आहे मीठ, कारण मीठ टाकल्याने कांदा चांगला शिजतं आणि नरम पडतं. आणि आता आपण टाकणार आहे टमाटे.
आणि टमाटे टाकल्यानंतर नंतर आपण टाकणार आहे हळद, लाल मिरची पावडर, दुसरी फिकी मिरची, लाल मिरची पावडर, बिर्याणी मसाला, धना पावडर मसाला. आणि थोडा एक मिनिट शिजू द्या. आणि आता आपण टाकूया कस्तुरी मेथी, थोडीशीच घ्यायची कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी. आणि आता आपण टाकूया दही. दही टाकल्याने बिर्याणीला खूप छान छान टेस्ट येते. आता दहीला आहे ना पाणी सुटेल, त्यामुळे जरा फास्ट करू आपण. दहीला पाणी सुटतो. आणि चवीसाठी टाकणार आहे आपण मॅगी मसाला. मॅगी मसाला चवीसाठी वायसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि आता आपण टाकूया अंडे, फ्राय केलेले अंडे, मिरची चांगला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आपल्याला.
पुदिना आहे, पुदिना जर असला पुदिना तर टाकायचं, असं काय नाही स्किप करायचं. आणि व्हिडिओ स्किप स्किप केल्यावर बघा हो, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता आपली मस्तपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे बघा, ग्रेव्ही एकदम एक नंबर तयार झालेली आहे. आणि आता आपण टाकूया तांदूळ. तांदूळ म्हणजे भात. हा हा अजून पाहिजे आता म्हणजे. आणि आता आपण दम देऊया बिर्याणीला. बिर्याणीला दम देऊया, दम मस्तपैकी दम देऊया. जरा तांदूळ जरा खाली बसवतो खाली आणि आपण दम देऊया. बघा किती मस्तपैकी दम देणार आहे आपण. एक कोयले कोयला ठेवूया, कोयला, कोयला म्हणजे कोळसा एका ठिकाणी. आणि आपण मस्तपैकी दम देऊया बिर्याणीला. आणि नमस्कार मित्रांनो, आणि जर आपली बि- अंडा बिर्याणी जर आपल्याला आवडली तर बनवून पहा आणि असा दम द्या की मस्त लागेल बिर्याणी खायला. आणि न- माझ्या चॅनलवरती नवीन जर असाल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही सब करून ठेवा, तेणे कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चव महाराष्ट्राची.